श्री स्वामी समर्थ पूजा क्वीन या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे इथे नर्सरीमध्ये खूप सारे प्लांट आहे असे वास्तुशांतीनुसार आणि मनी प्लांट वगैरे वेगवेगळे प्लांट आहे. तर तुम्हाला मी सर्व इथे दाखवणार आहे. चला तर मग आपण बघूया.
सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे माठ दाखवत आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे माठ आलेले आहेत मार्केटमध्ये. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड असं असं पाणी पियायला वाटतं, तर त्यामुळे आपल्याला फ्रीजचं पाणी न पिता माठामधलं पाणी पिल्यालं आरोग्यदायी असतं. तर हे बघा, असे वेगवेगळे प्रकारचे माठ इथे आलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता, खूप मस्त मस्त असं डिझाईन केलेलं आहे ह्या माठावरती आणि आकार देखील वेगवेगळे आहेत. हे बघा, तर फ्रीजसारखे देखील आकार आहेत, इथे बघू शकता तुम्ही. फ्रीजमधलं जे पाणी आहे त्यापेक्षा आपण माठातलं पाणी पिलं तर कधीही आरोग्यदायी असतं. तर तुम्ही अशा प्रकारे मार्केटमध्ये जाऊन नक्कीच माठ घ्या. तर हे बघा, इथे काळी डिझाईनची माठ, असे वेगवेगळे मटके आलेले आहे. त्यानंतर इथे मी हे प्लांट्स आहे शोचे, जे की आपल्या घरामध्ये ऑफिसमध्ये आपण ठेवू शकतो. आणि ह्या कुंड्या देखील आहे. हे बघा, खूप छान अशा सुरेख डिझाईनच्या बनवलेल्या होत्या. आणि हे जे प्लांट आहे जे की आपल्याला घरामध्ये ऊन असतं, सावली मिळत नाही, म्हणजे हवा मिळत नाही, तर असे शोचे तुम्ही झाडं घेऊन तिथे तुम्ही ठेवू शकता. आणि हे बघा, अशा प्रकारे तुम्ही नवनवीन झाडं असे शोचे झेड प्लांट, मनी प्लांट असे शोसाठी तुम्ही ठेवू शकता. खूप मस्त आहेत. हे बघा तुम्ही अशा प्रकारे. मी तिथे असंच गेले होते matka घेण्यासाठी आणि झेड प्लांट घेण्यासाठी. तर इतकं सुंदर असं वाटत होतं ना. हे बघा, खूप छान छान अशा कुंड्या अवेलेबल आहेत इथे. आणि हे फुलं बघा, गुलाबाची फुलं आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि इथे मोगरा देखील आहे. प्रत्येक झाडाला, प्रत्येक पानाला असा मोगरा होता. खूप सुंदर असं दिसत होतं. खूप मोठा आहे हा वे एरिया, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे आम्ही इथे आलो होतो आणि व्हिजिट केलं. तुम्हाला जर जायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी ॲड्रेस देईल. तर हे बघा, अशा प्रकारे खूप मस्त असे शोचे मनी प्लांट, फुलं, झेंडूचे आणि हे बघा मनी प्लांट असे लावलेले होते. खूप छान वाटत होतं बघायलाच, एवढं सुंदर वाटत होतं. कॅमेरामध्ये काळोख आलेला आहे कारण आम्ही रात्रीच्या वेळेला गेलेलो होतो. हे बघा, आणि तुम्ही असं समोरून जर बघितलं ना, एवढं सुंदर असं वाटतं बघायला की असं वाटतं बघतच असावं. हे बघा, अशा प्रकारे मी एक छोटासा व्हिडिओ शूट केला होता तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. खूप सुंदर सुंदर असे आहे आणि खूप सारे व्हरायटीज आहे यांच्याकडे. इथे नागवेलीचं झाड आहे, म्हणजे ते वेल आहे, झेड प्लांट वगैरे, कुबेर प्लांट खूप मस्त मस्त आहे तिथे. मला अजून एवढे झाडांचे नावं माहिती नाही आहे. तर हे बघा, आम्ही एक प्लांट घेतला होता जो की झेड प्लांट आहे. हे बघा, हा काळोख आल्यामुळे तो शूट करता नाही आला, पण हा एक घेतला. त्यानंतर आम्ही पिझ्झा खायला गेलो. हे बघा, इथे आम्ही पिझ्झा घेतला आणि तो एवढा सुंदर आणि सॉफ्ट होता.